नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये तूळ राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस चे राशीफळ, तेही लाल किताबाच्या गूढ ज्ञानानुसार जाणून घेणार आहोत. दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसे असेल याचा अंदाजपत्रक आपण पाहणार आहोत. व्यापाऱ्यांना नफा तोटा तसेच विवाहितांच्या आयुष्यात किती प्रेम असेल, वर्षभर तुमचे आरोग्य कसे राहील, कोणती खबरदारी घेणे आवश्यक आहे, करिअर आणि शैक्षणिक क्षेत्रात यश तुमच्या जवळ असेल की दूर, दोन हजार चोवीस मध्ये तुमच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज काय असेल, कोणता रंग तुमच्यासाठी भाग्यवान असेल, तसेच कोणत्या रंगांपासून दूर राहावे, दोन हजार चोवीस मध्ये तूळ राशीच्या लोकांसाठी कोणता अंक भाग्यवान असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमची राशी तूळ असेल तर दोन हजार चोवीस मध्ये तुमच्यावर गुरु आणि शनीची कृपा असेल, परंतु तुम्हाला राहू आणि केतूच्या वाईट प्रभावापासून दूर राहावे लागेल. आर्थिक नुकसान होऊ शकते. संपूर्ण वर्ष चांगले जावे यासाठी तीन गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये. या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरीच माहिती देणार आहोत जी तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. करिअर आणि नोकऱ्या. एक. शनी सप्तमात आणि गुरु पाचव्या भावात असल्यामुळे, सूर्य आणि मंगळ तिसऱ्या स्थानात आणि राहू सहाव्या भावात असल्यामुळे तुम्हाला आव्हानांना सामोरे जावे लागेल, परंतु तुम्ही घाबरणार नाही. दोन. वर्ष दोन हजार चोवीस चे ग्रह नक्षत्र दर्शवत आहेत की या वर्षाच्या सुरुवातीला करिअर आणि नोकरीमध्ये चांगले परिणाम दिसून येतील. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दोन हजार चोवीस हे वर्ष स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच आनंदात जाईल. तीन. गुरु मध्यात नवव्या भावात असल्यामुळे नोकरीत बदल होण्याची शक्यता असली तरी नवव्या भावात आणि नंतर दहाव्या भावात मंगळाच्या हालचालीमुळे चांगली नोकरी मिळण्याची शक्यताही निर्माण होईल. स्पर्धा परीक्षा आणि शिक्षण. एक. वर्ष दोन हजार चोवीसच्या ग्रह संक्रमणानुसार विद्यार्थ्यांना यावर्षी अनेक आव्हानांना सामोरे जावे लागेल, कारण चौथ्या घराचा स्वामी शनी तुमच्या कुंडलीच्या पाचव्या घरात असेल. मात्र शनीचे उपाय केल्यास अभ्यासावर लक्ष केंद्रित होईल आणि मग स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकेल. दोन. तथापि आपण असे केले नाही तरीही राहूमुळे वर्षाच्या मध्यभागी यश मिळू शकते. आमचा सल्ला आहे की तुम्ही वर्षाच्या सुरुवातीपासूनच मेहनतीला महत्त्व द्या. व्यवसाय आणि नोकऱ्या. एक. वर्षाच्या सुरुवातीला सहाव्या भावात राहू, तिसऱ्या भावात सूर्य आणि मंगळ, दुसऱ्या भावात बुध आणि शुक्र आणि शनी आणि गुरुचा संयोग व्यावसायिकांसाठी शुभ संकेत देत आहेत. व्यवसायात नफा वाढेल, परंतु वर्षाच्या मध्यभागी तो थोडा मंद राहू शकतो.
दोन. जर तुम्ही तुमच्या कामाचे पूर्ण नियोजन केले तर व्यवसायातील चढ उतारांपासून तुम्ही वाचाल. म्हणून आमचा सल्ला आहे की वर्षाच्या सुरुवातीला जेव्हा ग्रहांची स्थिती चांगली असेल तेव्हा तुमच्या व्यवसायाचा विस्तार सुरू करा. बुध ग्रहाचे उपाय केल्यास लाभ मिळू शकतो. कुटुंब आणि नातेसंबंध. एक. वर्षाच्या सुरुवातीला शुक्र आणि बुध दुसऱ्या घरात असल्यामुळे तुमच्या बोलण्यात गोडवा येईल, त्यामुळे प्रेमसंबंधांमध्येही गोडवा येईल. दोन. शनी पाचव्या भावात असल्याने आणि सप्तम अकराव्या आणि द्वितीय भावात राशी असल्यामुळे प्रेमविवाह होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. तृतीय घरात सूर्य आणि मंगळाच्या उपस्थितीमुळे भावंडांना लाभ होईल. तीन. तथापि तुम्हाला सल्ला दिला जातो की कुटुंबातील कोणत्याही सदस्याशी भांडण करू नका, अन्यथा तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात वाईट दिवसांना सामोरे जावे लागू शकते. कुटुंबातील सदस्यांच्या सहकार्यानेच तुम्हाला यश मिळेल. आरोग्य. एक. सहाव्या भावात राहूच्या संक्रमणामुळे तुम्ही तुमच्या खाण्याच्या सवयी आणि जीवनशैलीबाबत बेफिकीर व्हाल आणि तुमचे शरीर आजारी पडेल. दोन. तुम्ही एखाद्या गंभीर आजाराला बळी पडू शकता, तरीही तुम्ही रोगापासून मुक्त व्हाल. परंतु रोग कोणताही असो, तो काही नुकसान सोडतो. हे शक्य आहे की यानंतर तुम्हाला वर्षभर अशक्तपणा जाणवेल किंवा तुम्हाला डोळ्यांची काही समस्या असू शकते. तीन. तुम्हाला रक्त, पोट आणि मज्जासंस्थेशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. केवळ सात्विक आहाराला तुमच्या जीवनशैलीचा भाग बनवले तर बरे होईल, कारण वर्षाच्या शेवटी गुरु आठव्या भावात, केतू बाराव्या घरात, राहू सहाव्या भावात आणि शनी पाचव्या घरात असेल, त्यावेळी पचनसंस्था पूर्णपणे बिघडलेली असेल. आर्थिक स्थिती. एक. गुरुची कृपा आणि सहाव्या भावात राहूच्या उपस्थितीमुळे उत्पन्नाचे इतर स्रोत विकसित होतील. अचानक होणाऱ्या खर्चाची तुम्हाला भीती वाटणार नाही. आर्थिक दृष्टिकोनातून हे वर्ष चांगले आहे. व्यवहार करताना काळजी घ्या. तूळ राशीसाठी लाल किताबाचे उपाय. एक. शुक्रवारी व्रत ठेवा. महालक्ष्मी स्तोत्राचे पठण करणे किंवा महालक्ष्मी मंदिरात जाऊन तिला कमळाचे फूल अर्पण करणे, त्यामुळे नोकरी आणि व्यवसायात फायदा होईल. दोन. शनी अधिक शुभ होण्यासाठी शनिवारी अंधांना किंवा गरिबांना अन्नदान करावे. यामुळे जीवनातील अचानक आलेल्या संकटांपासून तुमचे रक्षण होईल आणि आर्थिक संकट येणार नाही. तीन. राहूचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी बार्ली वाहत्या पाण्यात भिजवावी किंवा गुरु ग्रहाचे उपाय करावेत.
चार. कपाळावर चंदन किंवा हळदीचा तिलक लावत राहा. आता भाग्यवान क्रमांक, तारखा आणि रंग यासारखी काही विशेष माहिती जाणून घेऊया. एक. दोन हजार चोवीस मध्ये तुमचे भाग्यवान क्रमांक पाच आणि आठ आहेत. पाच, आठ, चौदा, सतरा, तेवीस आणि सव्वीस या भाग्यवान तारखा आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल. दोन. तुमचे भाग्यशाली रंग पांढरे आणि हलके निळे आहेत, पण लाल आणि काळा रंग टाळावेत. तीन. तुम्ही पुढील तीन गोष्टी करू नका. पहिली, कोणाची फसवणूक करणे. दुसरी, कोणाशीही वाईट बोलू नका. तुम्हाला तुमच्या आरोग्याची अधिक काळजी घेणे आवश्यक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.